तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका आणखीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे यवतला. तर मित्रांनो, बारकी गाडी घेतली, तर बॅरिकेड लावलेले सोयीतून या श्रीकंट्रोल चौकातून आपली गाडी जाती. तर मित्रांनो, गाडी घेतली इथून, आपली बारकी गाडी असल्यामुळे लगेच नेऊन जाते, बॅरिकेडवरनं सुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही, हाईट बॅरियर लावलेलं आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले हिला भरायला जाऊया. मोठी गाडीसुद्धा येते, या डिझेल टाकाय गेलेत वडील. तर मित्रांनो, ती गाडीसुद्धा येते, तोपर्यंत ती गाडी आली बघा. तर या गाडीमध्ये आपलं फ्रीज वगैरे भरून घेऊ. फ्रीज वगैरे भरली की दोन्ही गाडी, एक गाडी आपली लोकलला जाणार होती वाकड त्या साईडला, आणि आपण जाणार होतो मित्रांनो यवतला. तर यवत मित्रांनो याच्या पुढं थोडं लोकेशन एक गाव आहे, त्या गावाची तर कंपनी एक मोठी पारक काहीतरी फूड्स वगैरे काहीतरी म्हणून. तर मित्रांनो, त्या कंपनीत आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, गाड्या वगैरे दोन्ही भरून घेतली, ती गाडी निघून गेली आपल्या पुढं वाकड रहाटणीला लोकलला. आपल्याला थोडं बाहेर जायचं होतं 60-70 किलोमीटर. तर मित्रांनो, आलो डायरेक्ट खडीमशीन चौकात. खडीमशीन चौकातून म्हणलं पुढं जावं, लवकर लवकर जाऊन प्रवास चालू करा, कारण मित्रांनो आता परत ट्रॅफिक लागला असता हडपसर, उरुळी कांचन, लोणी काळभोर. तर म्हणलं जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट जाऊ, होईन तेवढं म्हणलं रिस्की नाही, पण जेवढं होईन तेवढं आपलं फास्ट जाऊन लवकर येऊन जाऊ, नाही का. आपली गाडी तशी पण काही बारकी गाडी 60-65च्या वरती चालत नाही. तर भावांनो, हे बघा, आलो डायरेक्ट आपल्या उरुळी देवाची इथं. तर सगळे आपले ते लोखंडावर चालणाऱ्या गाड्या पिकअप सगळ्या लागलेल्या आहेत, 5-6 लाईनीला, नादच करायचं नाही. तर भावांनो, आता हे आपण मटेरियल घेतलं आहे, हे दोन आपल्याला गाडीमध्ये आहेत, फक्त एकच फ्रीज आहे. हा एकच फ्रीज आपण थोडा आडवा केला, कारण हा फ्रीज गाडीमध्ये उभा बसत नाही, तो थोडा क्रॉस केला आणि टाकून दिला. पण एवढं पण काही हाईट नाही, कारण ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठी फ्रीज आहेत त्यांच्याकडं. हे जे म्हणते याला VC cooler काहीतरी म्हणतात. मित्रांनो, चला करूया आपला प्रवास एन्जॉय.
Aujourd'hui je vais prendre sur moi que ça fait les bandits, ridicule marqué sur leur front. Je suis vénère, je reste calme, je sais qu'une droite peut les ken. Même sang, même gang, on peut faire grave du dégât. Au final, ils voient bien que les grands ici c'est nous. Bande de bolos, ça fait des fous, vous êtes quatre, on est
तर भावांनो, ते आपल्याला डिझेलसुद्धा भरायचं होतं गाडीमध्ये. इथं राईट साईडला म्हणलं लक्षात नाही आलं, जाऊ दे म्हणला. तर पुढं बघूया, बाहेर कुठंतरी थोडं सिटीच्या बाहेर पडलं, उरुळी कांचन त्या साईडला लोणी काळभोर पास करून कुठेतरी डिझेल भरूया. आपल्या गाडीची डिझेलची मित्रांनो 700-750 रुपयात टाकी फुल होती, एक दोन कांड्या उरलेल्या असताना लेफ्ट मारला, निघालो पुन्हा आपल्या हडपसरच्या दिशेला. मित्रांनो, इथून पुढून जाऊ, इथून आता मित्रांनो डायरेक्ट फुरसुंगी गावात घुसू, पुढं जाऊ. हे पूल जो ट्रेनचा ब्रिज आहे तो पास केला ना, पुढं जो मित्रांनो युटर्न मारतो, तिथून आपण युटर्न मारून आहोत डायरेक्ट फुरसुंगी चौकात. तर मित्रांनो, हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. तर भावांनो, तिथून आतमधल्या रस्त्याने बाहेर पडलो. तर भावांनो, इथून डायरेक्ट लागलो इथं आपल्या कवडीपाट जो टोल नाका आहे तो आता बंद झालेला आहे, त्याला थोडंसं 1-1.5 किलोमीटर अलीकडे निघते. तर हा शॉर्टकट चांगला आहे, कारण आतमध्ये सिग्नल वगैरे ट्रॅफिक वगैरे सगळं आपण अवॉइड करू शकतो. तो भावांनो, तर सगळे कसं आपलं भिंगरी करत निघालो.
चला, लोकेशन लावलेलं 1-1.5 तास दाखवते. मित्रांनो, प्रवास एन्जॉय करा.
C'est l'été, je suis fauché, des capricieuses, la fête sur Insta. J'ai des sous, fin du mois, je roule en Porsche, je rigole en Dacia. Ouais, ce soir je vais à la salle.
तर भावांनो, लागलं आहे आपला उरुळी कांचन नॉर्मल नॉर्मल ट्रॅफिक. इथं मित्रांनो रात्रीचं काही विचारायचं कामच नाही, त्यामुळे लवकर यायचं जाऊन या. बघा, विटाची गाडी चालते तिकडे सगळ्या 407 बॉडीमध्ये 14 फूटवाल्या डबल टायर गाड्या चालतात तिथं. सगळे भिंगरेच करतात गाड्यांची, विषयच नाही. निवांत बसलो होतो. जेवण वगैरे मित्रांनो घरनंच करून आलो होतो, कारण आपण निघलो 1-2 वाजता, 12-12:30लाच आपण जेवण वगैरे केलेलं आहे. तर भावांनो, हा रस्ता म्हणलं जर या रस्त्याचं म्हणलं तिथं ॲक्सिडेंट वगैरे खूप होत्यात. सो मित्रांनो, गाडी जरा सावकाश चालवत जास. डबलच लेनचा रस्ता आहे, पुणे मुंबई हायवेसारखा इथला रस्ता नाही. सो जरा जपूनच गाडी चालवू लागते. ज्या मित्रांनो हे जे टर्न मारायचे रस्ते दिले तिथून मित्रांनो टू व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले, रॉंग विन येणाऱ्या गाड्यांचा तर मित्रांनो प्रश्नच नाही, त्यासुद्धा मापाच्या बाहेर आहेत. तर भावांनो, उरुळी कांचन पास केले, आता जाऊया तिथून. काय आपल्याला अर्धा पाऊण तासात आपण तिथं पोहोचून जातो, कारण इथं सिटीच्या बाहेर निघलं की मित्रांनो गाडीचा कसं गिअर चेंज होत नाही, काय होत नाही, सन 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 निघून जाते गाडीची. डिझेल टाकी मागच पॅक केली उरुळी कांचनचं थोडंसं मागं त्या पंपावर. तर भावांनो, मी आलो आहे बघा यवतच्या जवळजवळ. आता आपलं लोकेशन दाखवतं आहे आता काहीतरी 1-1.5 किलोमीटर मित्रांनो यवत वगैरे पास करून आलो आहे. भावांनो, इथून युटर्न घ्यायला सांगते. राईट साईडला एक मोठी कंपनी, त्याच आपल्याला जायचं आहे. बघा, युटर्न वगैरे मारला, पुढे तुमचं निळं शेड दिसतं, तिथून आपलं लेफ्ट मारून पार्क जे फूड्स आहे ते जायचं होतं. मला तिथे एंट्री बिंट्री करायला, कारण लय मोठी कंपनी. तिथं गेलो, म्हणलं कॅन्टीनचं मटेरियल आहे, फ्रीज आहेत. त्या भावाने लगेच गाडी सोडून दिली. समोरच नवीन कॅन्टीन बनत होतं लेबर लोकांसाठी. हे बघा, हे समोर गेट येतच कॅन्टीन आहे. तर गाडी वगैरे खाली करून दिली. त्यांना एक स्टिकर लावायचं होतं आपल्याला, सो VC कूलरला द्या, सो लावून टाकलं. लगेच आपलं निघालो. एक पाण्याची बॉटल वगैरे भरून घेतली, पाणी चांगलं होतं तिथं फ्रेश. लगेच गेटच्या बाहेर आलो. भावांनो, एंट्री केली नाही काय नाही, 2 मिनिटात गाडी खाली केली, निघून गेलो. कसंच वेळ गेला नाही. हे बघा, तर म्हणलं जरा बाहेर येऊन जरा गाडी वगैरे चेक केली, केला प्रवास चालू. सर्व्हिस रोडला लागलो, तुम्ही पुढं आता राईट मारूया म्हणलं आणि करूया आपला प्रवास चालू. म्हणलं तर चहा वगैरे घेऊ कुठेतरी. भावांनो, पुढे गेले की एक जे स्पेशल हॉटेल आहे, जरा चलतंय भरपूर, तिथं म्हणलं चहा वगैरे घ्यायला थांबवू. पुढे गेलो, बरोबर त्या लोकेशनला आलो, जवळ चहा वगैरे पितला. चहा वगैरे पिऊन आपलं निघू म्हणलं आता घरच्या दिशेला, काही विषय नाही. अशी गाडी लावली होती, सर्व्हिस रोडलाच हॉटेल आहे. आलो पुन्हा आपल्या पुण्याच्या दिशेने. टू व्हीलरवाले बघा असे लेफ्ट राईट, यांना हॉर्न दाबून धरल्याशिवाय नुसतं एकदा दाबला आता कधी साईडला देत नाही. हॉर्न जोपर्यंत दाबून धरत नाही तोपर्यंत काही लेफ्टला वळत नाही. आलो मित्रांनो उरुळी कांचनच्या 1-2 किलोमीटर अलीकडे, <clears throat> जाऊया लवकर घरी. आपण लय फास्ट जाऊन आलो तर मित्रांनो, 2, 3, 4 ते 5 तास आपण सगळं येऊन जाऊन केलेलं आहे. हळूहळू आता म्हणलं निवांत जाऊ, आता काही विषय नाही. ट्रॅफिक थोडंफार तर लागणारच होतं, तरी पण मित्रांनो लवकर आहे, अजून काहीच टायमिंग नाही झालेला. म्हणलं आता पास करूया लवकर लवकर सगळं.
आलो डायरेक्ट फुरसुंगी गावाच्या रोडला. हे बघा, हे जो रस्ता आहे मित्रांनो, कवडी टोल नाका पुढं आलं ना, तो पहिला सिग्नल लागतो तिथून. हे बघा, इथं मित्रांनो हाईट बॅरियर आहे. समोरच्या कॅरीची हाईट होती तरी गाडी पास झाली. आपला अशोक लेलँड सुद्धा पास होऊ शकतो इथून, कारण रस्ता मित्रांनो जो थोडा बारीक आहे, ग्रास वगैरे जे असतं ना आपलं गार्डनचं, ते मित्रांनो तिथं उगवलं जातं. तिथं मोठ्या गाड्या भरपूर चालतात, रोड बारीक आहे, त्यामुळे मित्रांनो हाईट बॅरियर लावलं आहे. उद्या म्हणलं आपली गाडी पण निघून जाते अशोक लेलँड, हाईट थोडी आहे भरपूर त्याची. ब्लॉग इथंच संपूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ बनवण्यासाठी धन्यवाद.
Le temps passe vite.